नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, तुमच्या घरात जर देवघर असेल किंवा तुम्ही जर नवीन देवघर घेण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक, अत्यंत महत्त्वपूर्ण असू शकतो मित्रांनो. कारण आपल्या घरामध्ये जे आपण देवघर घेतो ते या 2 प्रकारचेच देवघर असायला पाहिजे. याच्या व्यतिरिक्त दुसरे कुठलेही देवघर आपण आपल्या घरात अजिबात ठेवायला नाही पाहिजे. आता मित्रांनो, कोणते कसे देवघर आपल्या घरात असायला पाहिजे याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण जेव्हा देवघर घेतो तेव्हा आपल्या घरातले हे देवघर हे लाकडाचे असले पाहिजे. मग ते सागवान लाकड असेल किंवा इतर कोणते लाकूड असेल किंवा फर्निचरमध्ये आपण बनवत असू तर ते फक्त लाकडाचे देवघर आपण आपल्या देवघरात किंवा घरात बनवू शकतो. आणि दुसरं आहे ते म्हणजे पंचधातूचे देवघर आपण आपल्या घरात बनवू शकतो. या व्यतिरिक्त संगमरवराचे देवघर किंवा इतर कोणत्या धातूचे देवघर किंवा इतर प्रकारचे जसं काचेचे इतर असे देवघर आपल्या घरात नसायला पाहिजे. आणि घरात जर देवघर आपण बनवणार असू तर त्या देवघरावर कळस नसला पाहिजे याची काळजी घ्या. ते वरून सपाट असलं पाहिजे, फ्लॅट असलं पाहिजे याची काळजी घ्यावी. आणि देव ठेवण्याची जी पायरी असते ती 3, 2, 3 किंवा 4 असली पाहिजे, याच्यापेक्षा जास्त नको. आणि कमीत कमी देव, कमीत कमी मूर्ती, कमीत कमी फोटो आपण देवघरात ठेवायला पाहिजे. आणि वास्तुशास्त्राचे नियमांनी सुसंगीत असं हे देवघर आपल्या घरात असलं पाहिजे याची काळजी तुम्ही घ्यायची आहे आणि मगच देवघर तुम्ही आणायचं आहे. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.